C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरात प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून तीव्र विरोध होता. मात्र सदर कामाचे ठेकेदार यांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशाप्रमाणे हातकणंगले पोलीस स्टेशनसह जयसिंगपूर, शिरोळ, पेठवडगाव, इचलकरंजी परिसरातील 40पेक्षा जास्त फौजफाट्यासहित सदर ठिकाणी आपल्या कामाला सुरुवात केली. त्यामुळे हातकणंगले लोकसभेचे खासदार धैर्यशील माने यांनी कुंभोज सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध असणाऱ्या लोकप्रतिनिधींना समवेत घेऊन जिल्हाधिकारी यांच्याशी बैठक केली. या जिल्हाधिकारी यांनी सदर प्रकल्पाचे ठेकेदार, MSEBचे अधिकारी यांना समोरासमोर घेऊन कोणताही पर्यायी मार्ग काढा व 2 दिवसात सुचवा अशा सूचना करून सदर प्रकल्पाच्या ठेकेदारांनी वाहतुकीसाठी बंद केलेला रस्ता तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले. तसेच कुंभोजसह परिसरात अन्य ठिकाणी दुसरी जागा उपलब्ध होत असल्यास सदर प्रकल्प 2 ठिकाणी विभागण्यात यावा, त्यासाठी लागेल ते सहकार्य करू असं आश्वासन दिलं. यावेळी उपस्थित असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी कुंभोज इथं आवश्यक असणाऱ्या सेवा सुविधांसाठी शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात यावी, आमच्या प्रकल्पाला विरोध नसून प्रकल्प चालू असलेल्या जागेला विरोध आहे असं मत व्यक्त केलं. यावेळी शिष्टमंडळात माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, विश्वजित माने, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव अरुण जमने, संदीप तोरसकर, दशरथ मिसाळ, एव्हान घाटगे, राहुल माळी, संजय कोळी, दीपक माने, ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे, भरत भोकरे उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी सदर कामाचे ठेकेदार व MSEBचे अधिकारी यांना कडक शब्दात कुंभोज ग्रामस्थांना विश्वासात घेऊन सदर प्रकल्पाचं काम करण्यात यावं, परिणामी विश्वासात न घेतल्यास आपण जनतेसोबत राहू असं आश्वासन दिलं. त्यावेळी रस्त्यावरची लढाई करावी लागली तर बेहतर, आम्ही कमी पडणार नाही असा इशारा दिला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्वश्रेष्ठ मंडळाचे म्हणणं ऐकून घेऊन त्या 4 दिवसात हातकणंगले तहसीलदार व प्रांतांना आदेश देऊन पुन्हा फेर सर्वे करण्यात येईल असं आश्वासन दिलं. पर्यायी जागा उपलब्ध करून निम्मा प्रकल्प अन्य ठिकाणी हस्तांतरित करण्यात येईल असंही सांगितलं. विनोद शिंगे, कुंभोज.